maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडक्या बहिणींसाठी खुशखबर दिली. लाडक्या बहिणींकरता पुढच्या हप्त्यासाठी छत्तीसशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. आजपासून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल असं अजित पवारांनी सांगितलंय.
आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे. अशा पद्धतीनं आणि बाकीच्या पावसाच्या वगैरेच्या बद्दल कधी नव्हे, maharashtraच्या इतिहासामध्ये जून महिन्यामध्ये धरणांची परिस्थिती, काही अपवाद आहेत, काही भागातले अपवाद आहेत, परंतु कधी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जून महिन्यामध्ये धरणं भरलेली, म्हणजे बऱ्यापैकी भरलेली आपल्याला पाहायला मिळाली नव्हती. अर्थात काही ठिकाणी फार नुकसान पण झालेलं आहे. वाशीम असेल किंवा काही आपला विदर्भाचा भाग आहे, ते तिथं बरेच जमीन वाहून वगैरे गेलेली, पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचे रितसर पंचनामे करण्याच्या सूचना पण अधिकाऱ्यांना दिल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये नेहमीच हे सरकार बळीराजाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करत असतं, इथून पुढेही ते करत राहील आणि त्यांना पुन्हा कसं आपल्याला उभं करता येईल ह्याबद्दलचं संपूर्ण नियोजन हे महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि अधिवेशनामध्ये ज्या ज्या गोष्टीचे प्रश्न ते उपस्थित करतील विरोधक, विरोधक संख्येने जरी कमी असले तरी त्यांना विचारलेल्या प्रश्नाला समर्पकपणे उत्तर देणं आणि कारण नसताना कुठला तरी गैरसमज लोकांच्या मध्ये होऊ न देणं. बऱ्याचदा विरोधक फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असतात, तसं काही कारण नाही, त्याला आम्ही अतिशय व्यवस्थितपणे उत्तर देऊ. प्रत्येक प्रश्नाला उत्तर महायुतीच्या सरकारकडे आहे, त्याच्यामध्ये केंद्राची मदत आम्हाला होते, पंतप्रधानांची आणि त्यांच्या मंत्रिमंडळाची, राज्यातल्या पण सर्व सहकाऱ्यांची मदत होते. या प्रकारे हे अधिवेशन व्यवस्थितपणे पार पाडलं जाईल ही खात्री मी आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद.